नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आनेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्या जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी येते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतर शासकीय योजनेचा लाभ भेटत असतो. याचबरोबर पीक विमा, नुकसान भरपाई आणि दुष्काळी अनुदान किंवा ओला दुष्काळाचं अनुदान मोठ्या प्रमाणामध्ये त्या जिल्ह्याला सवलती लागू होत असतात. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर जिल्ह्याची अंतिम आनेवारी तालुका निहाय, गाव निहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण वाशिम जिल्ह्याची अंतिम आनेवारी तालुका निहाय व गाव निहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जिल्हाधिकारी वाशिम यांच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्याची अंतिम आनेवारी जाहीर झालेली आहे. 31 डिसेंबरपर्यंत अंतिम आनेवारी जाहीर होतात, परंतु आता वाशिम जिल्ह्याची या 2 दिवसापूर्वी अंतिम आनेवारी जाहीर झालेली आहे, ज्याच्यामध्ये पहिला जिल्हा वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील पहिला तालुका वाशिम आणि वाशिम तालुक्यातील 131 गावाची आनेवारी 49 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर दुसरा तालुका आहे वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुका आणि मालेगाव तालुक्यातील 122 गावाची अंतिम आनेवारी 49 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर तिसरा तालुका वाशिम जिल्ह्यातला रिसोड आणि रिसोड तालुक्यातील 100 गावाची अंतिम आनेवारी 49 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील चौथा तालुका मंगरुळपीर आणि मंगरुळपीर तालुक्यातील 137 गावाची अंतिम आनेवारी 48 पैसे काढण्यात आलेले आहे. याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील पाचवा तालुका कारंजा आणि कारंजा तालुक्यातील 167 गावाची अंतिम आनेवारी 48 पैसे काढण्यात आलेली आहे. याचबरोबर सहावा तालुका आहे मानोरा आणि मानोरा तालुक्यातील 136 गावाची अंतिम आनेवारी 49 पैसे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत संपूर्ण वाशिम जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आल्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठ्या सवलती लागू होणार आहेत. पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा ओला दुष्काळ असेल किंवा इतर शासकीय योजनेचा लाभ वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सवलती भेटणार आहेत. कारण की अखेर वाशिम जिल्ह्याच्या या सर्व सवलतीवर शिक्कामोर्तब झालेला आहे, कारण की वाशिम जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता ही होती वाशिम जिल्ह्याची अंतिम आनेवारी. आता दुसरा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्याची एकूण अंतिम आनेवारी 119.17 पैसे आलेली आहे. एकंदरीत गडचिरोली जिल्ह्यामध्ये 1682 गावे आहेत आणि 1682 गावापैकी खरीपाची 504 गावं आहेत आणि या खरीपाची 1504 गावं आहेत आणि या खरीपाच्या 1504 गावाची अंतिम पैसेवारी, अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा जास्त आली आहे आणि म्हणजेच 50 पैसेपेक्षा जास्त म्हणजेच 119.17 पैसे आलेले आहे. याचबरोबर दुसऱ्या जिल्ह्याची काही जिल्ह्याची अंतिम आनेवारी आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली जिल्ह्याची अंतिम आनेवारी 50 पैसेपेक्षा कमी आहे. याचबरोबर नांदेडची 50 पैसेपेक्षा कमी आहे, परभणीची सुद्धा 50 पैसेपेक्षा कमी आहे, जालना जिल्ह्याची सुद्धा अंतिम आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुद्धा भरपूर तालुक्याची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. धाराशिव जिल्ह्यातील सुद्धा भरपूर तालुक्याची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर अशाच भरपूर जिल्ह्यांच्या आनेवारी आपण आता इथून पुढे घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि याच्याही अगोदर आपण भरपूर जिल्ह्यांच्या अंतिम आनेवाऱ्या घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर आपण पाहिलं तर यवतमाळ जिल्ह्याची सुद्धा आनेवारी काही तालुक्याची 50 पैशापेक्षा कमी आणि काही तालुक्याची 50 पैशापेक्षा जास्त आलेली आहे. आता आपण आनेवारी म्हणजे काय हे सर्वात प्रथम जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आता भरपूर जिल्ह्याची आनेवारी मी तुम्हाला सांगितली. आता आनेवारी म्हणजे आनेवारी तीन प्रकारची असते. हंगामाच्या सुरुवातीला नजरअंदाज पैसेवारी आणि हंगामाच्या मध्यभागी सुधारित आनेवारी आणि हंगामाच्या शेवटी अंतिम आनेवारी. आणि हंगामाच्या शेवटी जी आनेवारी जाहीर होते तिला अंतिम आनेवारी म्हणतात. आनेवारीवरच या अंतिम आनेवारीच्या आधारावर इतर शासकीय अनुदानाचा लाभ इतर आपण जर पाहिलं तर ज्या जिल्ह्याची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी किंवा ज्या मंडळाची आनेवारी 50 पैशापेक्षा कमी येत असते त्या मंडळातील शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये 50% सवलत भेटत असते शेतकऱ्यांना. याचबरोबर आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांचा शेतसारा वसुलीला स्थगिती किंवा माफी होत असते. याचबरोबर शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 50% सूट, यावर्षी तर तसं काही नाही, कारण की सरकारच्या माध्यमातून संपूर्ण 100% वीज बिल माफी करण्यात आलेली आहे. परंतु भरपूर इत्यादी सवलती भेटत असतात आणि या सवलतीचा फायदा शेतकऱ्यांना होत असतो. त्यामुळे ही अंतिम आनेवारी खूप महत्त्वाची असते. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आनेवारी संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.